Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. Purna Sahakari Sakhar कारखान्याची शेहेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न झाली असून या सभेमध्ये सीबीजी प्रकल्पावरून गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. वसमत तालुक्यातील पूर्णा सहकारी साखर कारखाना या संस्थेची दोन हजार तेवीस चोवीस मधील शेहेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तथा माजी सहकार मंत्री jayprakash_dandegavkar यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एकूण दहा विषय ठेवण्यात आले होते. नऊ विषयावर सविस्तर चर्चा होऊन नऊ विषय सर्वानुमते पारित करण्यात आले. एकंदरीत नववा विषय ह्या कॉम्रेड बायोगॅस सीबीजी प्रकल्प उभारणीचा फेरविचार करून निर्णय घेणे असा होता. परंतु प्रकल्प उभारणीच्या संदर्भात काही सभासदांनी व संचालक मंडळींनी विरोध दर्शवला. त्यानंतर अध्यक्ष यांनी हात वर करून मतदान घेतले, तेव्हा जास्त संख्येने हात वर करून मतदान झाले. त्यानंतर सीबीजी प्रकल्प मंजूर झाल्याचेही अध्यक्ष यांनी जाहीर केले. त्यानंतर संचालकामध्ये वसमतचे विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांनी स्टेजवर येऊन मला बोलण्याची संधी द्या अशी विनंती केली असता jayprakash_dandegavkar यांनी याच विषयावर बोला, दुसऱ्या विषयावर बोलू नका असे बोलत असताना गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर परिस्थिती लक्षात घेता सभेचे अध्यक्ष jayprakash_dandegavkar यांनी राष्ट्रगीत घेण्या अगोदर सभा संपन्न झाली असे जाहीर केले. त्यावरून विद्यमान आमदार यांनी देशाचे राष्ट्रगीत गाऊन सभा संपन्न होत असते, राष्ट्रगीत न म्हणता jayprakash_dandegavkar निघून गेले म्हणजे राष्ट्रगीताचा अपमान नाही का, असा आरोप कारखान्याचे संचालक तथा विद्यमान आमदार यांनी केला. पुढे बोलताना ते म्हणाले की कारखान्यावर लोकशाही नसून हुकुमशाही चालू आहे. आम्ही सर्व संचालक मंडळ राजीनामा देणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. त्यावरून एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. एकंदरीत jayprakash_dandegavkar यांनी या सर्व प्रकरणासंदर्भात काय म्हणाले ते पाहूया.
दांडेगावकर साहेबांनी सांगितलंय आपल्याला या प्लांटच्या बाबतीमध्ये प्लांटच्या बाबतीमध्ये निश्चित मतदान झालं पाहिजे होतं, पण आता या लोकशाहीला घातक झालंय. तुमच्या सभासदांना घातक झालंय. आज आज या सभासदांना मी विनंती करतोय, मी आज माझ्या संचालक पदाचा राजीनामा द्यायलो. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा माझ्यासोबत पाच संचालक राजीनामा द्यायले.
विषय असा आहे की हा गदारोळ झाला, हा मूळ साखर कारखान्याच्या विषयाशी झाला की काय दुसऱ्या काय राजकीय याच्यातून झालेला आहे?
मला तरी वाटतं राजकीय विषयासाठी हा गदारोळ केलाय. साखर कारखान्याच्या कुठल्याही विषयावर कुणाचं दुमत होण्याचं कारण नाही. सगळे जे ठराव असतात संचालक मंडळातून मान्यता होऊनच वार्षिक सभेकडे जातात.
त्याच्यामुळं हां त्याची एक काही पद्धत आहे.
त्यांची सही आहे, सही आहे त्यांची.
वार्षिक सभेत पुढं जाणारे सगळे विषय संचालक मंडळात अगोदर चर्चिले जातात आणि मग ते वार्षिक सभेला शिफारस होतात. त्याच्यामुळं संचालक मंडळात कुणाचं दुमत नव्हतं आणि मग लोकांसमोर जर गोंधळ होतोय त्याच्यामागे काही वेगळा उद्देशसुद्धा वेगळं साध्य करण्याचं सुद्धा असू शकतं.
हा गदारोळ जाणून बुजून केला असं म्हणायचं का?
निश्चितपणे पूर्णेच्या मी चाळीस वार्षिक सभा घेतल्यात, कधीही अशा सभा झाल्या नाहीत. प्रखरतेनं तीव्र विरोधात काही विषयावर माझे अनेक सभासद बोलले, मीही कधी त्यांचं मान्य केलंय, पण धिंगाणा ज्याला म्हणतात तो एकाही वार्षिक सभेत झाला नाही. तो आता आजच्या वार्षिक सभेमध्ये धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला, पण मेजॉरिटी सभासदांनी तो प्रयत्न दाबून टाकला.
जे मुद्दे या ठिकाणी घेण्यात आले होते या मुद्द्यावर अगोदर चर्चा करण्यात आलेली होती का?
संचालक मंडळात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वार्षिक सभेला विषय जाण्यापूर्वी संचालक मंडळात चर्चा होत असते आणि संचालक मंडळच शिफारस करतं वार्षिक सभेत.
संचालक मंडळामध्ये असा कोणता मुद्दा नव्हता की तो या ठिकाणी घेतला आणि त्यानंतर गदारोळ झाला.
नाही, सगळे संचालक मंडळाचे विषय.
मग गदारोळ अचानक कसं काय? कारण अगोदर जर घेतले असतील मुद्दे तर.
गदारोळ करणाऱ्यांना माहीत काय हेतू उद्देश त्यांचा, तो तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, ज्यांनी पाहिला त्यांनाही माहिती आहे तो.
हे माहिती आहे पत्रकार म्हणून.